गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? सौyug वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मजेत आहात ना? तर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त मी इथे आंघोळ वगैरे करून रेडी आहे, कारण पिलूचा सुद्धा पहिला सण आहे आणि पिलूला देवाच्या दर्शनाला घेऊन जायचं आहे, कारण इथं आलं तसं जायचं होतं. आणि पौर्णिमेचा नैवेद्य पण असतो आमच्या शेतातल्या देवीला, सो तिथेसुद्धा जायचं आहे. तर ओव्हरऑल आमचं डे शेड्यूल कसं आहे हे तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. सॉरी. आणि इथं आल्यापासून माझे व्लॉग्स खूप कमी येतात, कारण थोडंसं सेटल व्हायला थोडा वेळ, आता झालं आहे व्यवस्थित, पण मी टाकेन हळूहळू. आणि मला वाटलं मी आंघोळीला गेले आणि पिल्लू झोपलं आहे, पण तो उठून बसला कसं बघतोय आणि सगळं लक्ष मोबाईलकडे. हो कसा हसतोय. चला तर आता तो उठला आहे, त्याला गुटी वगैरे देते. ॲक्च्युली खूप उशिरा सुरू केली, त्यामुळे मग ते कंटिन्यू करते, मी शेअर करते. शेतातल्या आसरा आहेत त्यांनासुद्धा जायचं आहे, घरीसुद्धा नैवेद्य वगैरे सगळं त्या आई करतायत सध्या. माझ्या आधी त्या उठून सर्व तयारी करून ठेवत आहेत त्या. आणि मी आता पिल्लूला गुटी देऊन मग माझं बाकीचं काम चालू करते. चल ते पिल्लूला सोपलं त्याच्या पप्पाकडे. आता त्याची आता पप्पाची ड्युटी सुरू इथून पुढे. आज लवकर आले टाइम.
तुम्हाला जायचं ना तिथं राहणार?
हो, शेतात जायचं. बसा. आजीबाईच आहे. बरं, सकाळी सकाळी आल्या आजीबाई तुम्ही, लवकर भरणं तरी होईल आमचं. <laughs> लवकर भरणं तरी होईल म्हणलं. त्यानंतर आजीबाई सकाळी लवकरच आल्या, कारण आम्हाला शेतात पण जायचं होतं आणि त्यामुळे त्यांची परडी भरून घेतली. दरवर्षी पौर्णिमेला आम्ही त्यांची परडी भरतो. तसं पौर्णिमेला पण येतात कधी कधी, पण या पौर्णिमेला आवर्जून त्या येतात.
तुम्हाला जायचं, मला काय
नाही, बरं केलं लवकर आला.
नाही बरं हो ना, मग उशीर उशीर झाला कधी तर.
नाही, फक्त काय तिकडे चार घर घेतले, पाच घर
तिकडे घेऊन आले का?
इकडे.
वरती
वरती.
थांब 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 थांब. दादा दादा आ जा जा.
पिल्लू रडत होता म्हणून आता रूममध्येच आणला नाश्ता. सो इथे आम्ही करतोय. तर आज नाश्त्यामध्ये आहेत पोहे. <laughs> इथे ठेवले. काय झालं? हां, तर <clears throat> नाश्ता वगैरे झाला आहे. पिल्लू झोपले, त्यामुळे आता मी माझं आवरून घेते लवकर, म्हणजे कसं तो उठल्याच्या आधी माझं होईल, नंतर मग त्याचंच सगळं चालू राहतं. त्याची आंघोळसुद्धा राहिली आहे आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं आहे ते दाखवते. आणि थोडासा वेळ आहे आम्हाला शेतात जाण्यासाठी. बाहेर आता बदलीचंच वातावरण आहे, म्हणजे आभाळच आहे, आता पावसाचं काही सांगता येत नाही. आणि मी इथे रेडी झालेली आहे. तर मी घातली साडी आणि पिल्लू झोपला असेल तोपर्यंत पूजा करून घेतो मी. चल.
तर त्यानंतर पिल्लू झोप लावून पटपट सर्व आवरून घेतलं. नैवेद्य वगैरे आईने आधीच रेडी करून ठेवले होते, त्यामुळे एक एक सर्व सामान साहित्य तिथे आणून ठेवलं. आणि इथे आम्ही नेहमी तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पौर्णिमेच्या दिवशी आम्ही इथे नैवेद्य करतो, पुरी दही भाताचा नैवेद्य आणि दिवे करतो आम्ही इथे. त्यानंतर इथे मी पूजा करून घेतली आणि फायनली देवीची ओटीसुद्धा भरायची होती आज, त्यामुळे ते सर्व दिवे आहेत त्यांचीसुद्धा पूजा करून घेतली. नैवेद्याच्या ताटालासुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. त्याचबरोबर देवीची ओटीसुद्धा भरतो, त्यामुळे देवीसाठी नवीन पीससुद्धा आम्ही आणतो त्यासाठी खणाचं. आणि यावेळेस मला देवीची ओटी भरायची इच्छा होती, त्यामुळे मी साडी आणली होती, त्यामुळे ते सुद्धा पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग फुलं होती यांनी आणलेली, ती फुलंसुद्धा मी वाहिली. आणि फुलं असली की छान प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर हे सुद्धा आले, यांनीसुद्धा देवीची पूजा वगैरे करून घेतली आहे. आणि तिथे जे लिंबाची पानं तुम्हाला दिसतात, तर ती पानं अशी पाण्यात स्वच्छ धुवून बुडून थंड करून घ्यायची आणि देवीला ती वाहून द्यायची, त्याच्यामुळं ती शांत होते असं त्यामागचं आहे. आणि न पिल्लू जन्माला त्याच्यानंतर आम्ही देवीचं इथे उजळून घेतलं. त्यानंतर सर्व तिचं जे कसं आपण कुंकू वगैरे लावतो त्यामुळे थोडंफार ते हे होतं, त्यामुळे ते छान उजळून घेतलं आणि खूप सुंदर असं ते काम तिथे केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे देवीची मी ओटी भरलेली आहे आणि देवीचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग आरतीसुद्धा करायची होती, त्यामुळे आज हे थोडंसं लेट जाणार होते. तर इथे जी खण आहे त्यांनीसुद्धा इथे ओटी भरून घेतली मी. आणि त्यानंतर इथे सर्व दिवे वगैरे लावले आणि आम्ही इथे केली आरती.
सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
लक्ष्मी माता की जय.
इथं पाया पडेल.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर कुशेंदुराची कंठी रसे माळ मुक्ता फळाची. कृपा निरंजन धूपम दीपम समर्पयामी. नाही यायचं.
नाही.
रेडी झाला. काय झालं गो मग? काय झालं? जायचं नाही बूट जुबूट जायचं ना आपल्याला. चला चला. तो पिल्लू <laughs> चावरलंय, आता आम्ही पण निघतोय. काका पण आलेत घ्यायला आम्हाला. चला तर मग पसारा आहे तो आल्यावर आम्ही आवरणार. चला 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 चला.
हसते हसते.
मोबाईल दिसले की हसते. अरे चलो पिल्लू, पिल्लूची पहिली ऑटो रिक्षा सवारी.
च्या मैदानामध्ये खामगाव याकडे पहा.
अरे वा.
रेल्वे गेट व म्युनिसिपल हाय.
आपलं अच्छा हे हो ना, हो हो हो, सरस्वती पार्क टाकलं का त्यांनी?
ते जैन नाही का बोरा जैन हे हे हो.
मग त्यांनीच रोड गेले असतील हे.
ते काय मग काय तर
हां चांगलं. <laughs> सरस्वती पार्क शेत ना.
नाव तेच दिलं त्या.
फायनली आम्ही आलो पिल्ल्या. हो
नाही आता काढायचं.
हो हो. लाल बोरा.
आणि फायनली आम्ही शेतात पोहोचलो. त्यानंतर इथे आम्ही पूजा करायला घेतली.
देवीचं
तर देवीला आम्ही सर्वप्रथम साडी नेसवली. आम्ही साडी नेली होती घरूनच, तर ती साडी तिथे नेसवली. आणि तुम्ही हा सुद्धा याआधी बघितला असेल मंदिर. तर इथे काकूनी साडी नेसवली आणि त्यानंतर मग आम्ही पूजेला सुरुवात केली. आणि फुलं वगैरे वाहून जे नैवेद्य वगैरे होता तो सर्व नैवेद्य वगैरे ठेवला. आणि त्यानंतर आम्ही केली आरती आणि पिलूलासुद्धा देवीचं दर्शन दिलं आणि आरतीसुद्धा दिली. तर आमच्या इथं आहे की बाळाला दर्शनासाठी इथे आणावंच लागतं.
हे दिवे पाहिजे तिकडे म्हणजे तुला
आणि नेमकी आषाढी पौर्णिमा होती, त्यामुळे मग पिल्लूसुद्धा छान दर्शन झालं आणि तोही शांत होता.
लेकराचं जय
वातावरण जास्त असं हे असल्यामुळे तोही जरा कम्फर्टेबल होता. तर अशा पद्धतीनं आमचं दर्शन झालं.
हे ते हात मारे. पूजा झालेली आहे.
ए डंपी डोले बंद होतो ना माझ्या डंपीचे.
तर फायनली आम्ही देवाचं दर्शन घेऊन आलो घरी. शेतातून आम्ही तिकडे दुसऱ्या चांदमारी म्हणून आहे तिथे सुद्धा आसरा आहे, तिथे देवा दर्शन करून घेतलं. तिथे फार गर्दी होती त्यामुळे शूट करणं झालं नाही. आणि आम्ही नेमकं आलो घरी. आता जेवण वगैरे करून पिल्लू आता खेळतो. अरे बाबा, कोण आला? हो.
झाला का माझ्या शिवाना.
त्यासाठी इतकंच. भेटूया पुढच्या न्यू एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय, गुड.